यार. हे बघा, तर आम्ही ते वरती तुम्हाला टोक दिसतं का, त्या टोकावरून खाली उतरलो आहे. तर आहे ना आम्ही आहे ना या नदी किनारे मार्गे मार्गे आहे ना फादल सेलमेटवरून फादल असे आहे ना रस्ता शोधत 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 आलो आहे. आता पाठीमागं कोणच नाही आहे आणि पुढे फक्त एक परिक्रमावासी आहे. आम्ही ह्या रोडने फक्त चौघच जण आहे, दोन माता राणी आहेत आणि पाच जण आहेत आम्ही आणि हे तिघेजण पाठीमागे आहे. तर आम्ही हे ह्या रोडने आलो आहे. हे बघा, हे असा एक नदी किनारे. हे बघा, तर मैयाला आम्ही क्रॉस, ही मैया नाही आहे, मैया पुढे असल्यामुळं आम्ही तिथून होडीतून काही परिक्रमा क्रॉस करत होते. होडी ठेवलेली आहे तर त्यांच्यासाठी, पण होडीतून क्रॉस नाही करत आम्ही. आम्ही डायरेक्ट इथूनच क्रॉस करणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे हर. बघा ही नदी आणि हे शूलपाणी जंगल. आता आम्हाला काय याच्यातून रोड समजणार आहे? आता इथे तर मी तर एकटाच दिसतोय, तिथे एक हे आहेत. आता आम्ही 4-5 जण शोधतोय, पण आम्ही जाणार. मैया आहे, मैया असल्यामुळं काय आम्हाला अडचण नाही. आणि रस्ते शोधत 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 आता हे क्रॉस करायचे आहे आम्हाला. आम्ही कुठेतरी आम्हाला क्रॉसिंगला चान्स भेटेल, पण जिथे आम्हाला रोड म्हणजे मला दिसतो एक यारो, तिथे एक असं आहे तुम्हाला सांगतो, यारो लिहिलेलं आहे, यारो, ते यारोप्रमाणेच आणि हे लोकांनी केलेलं आहे. आणि एक त्याच्यामुळं चिन्ह असल्यामुळं थोडी अडचण यायला कमी होते. असा एक नाही, हे खरं आहे बरं का. आणि दुसरी एक बात, इथे ना काही बिस्किटच्या पुडे, काही चॉकलेट असे इकडं काही येत नाही. हे फक्त परिक्रमा आहे ना, परिक्रमावाले आणतात, कारण इथे दुसरं आहे ना टुरिस्ट पॉईंट नाही किंवा काय नाही. आणि हे आपले आदिवासी लोक काय थोडी सारखे सारखे आपले हे खात राहणार, त्याच्यामुळं इथे आणि एक चप्पलाचं पाऊल ओळखायचं, चप्पल, एक चप्पल आहे ना, आपण जे आहे ना चप्पल घालतो ना, त्याचं एक पाऊल फक्त ओळखायचं, त्याच्यावरच चालतात. <laughs> आणि हे जे पडलेलं असतं बिस्किटाच्या पुड्यांचं काही, याचं काही, त्याचं काही, असं पडलेलं असतं, त्याच्यावर आपण ओळखतो बरोबर, त्याचप्रमाणे चालतात परिक्रमा. आणि एकटं असलं ना थोडं हे काय होतं, थोडं अवघड होतं, पण नाही हे कधी कधी काय होतं, मग हे काय करते, कोणतरी येतच सांगण्यासाठी, याच्यासाठी येतच. हे बघा शूलपाणी जंगल, जंगलामधून कसं जबरदस्त.
ही नदीचा प्रवाह आहे, पण एवढा जबरदस्त नदीचा प्रवाह आहे. बघूया आपल्याला कुठं चान्स भेटतोय क्रॉस करायला, तिथे आपण क्रॉस करू शकतो असा माझा अंदाज आहे. पण आपल्याला क्रॉस तर करायचंच आहे, त्याच्यामुळं बघू. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा हे अवघड असं आहे ना, आम्ही आहे ना याच्यात आहे बघा, हे पूर्ण हे अवघड याच्यात आहे. आणि हे कसं आहे वर, हे असे आम्ही कडकडनी कडकडनी महामार्ग नर्मदा परिक्रमा ही आम्ही करत आहे. एकदम म्हणजे हे बघा किती मोठमोठे ना दगड आहेत, किती मोठमोठे हे आहेत. अशा प्रकारे आम्ही ही जी परिक्रमा आहे ना असे एवढ्या खडतर याच्यातून करतोय नर्मदा परिक्रमा. आणि हा जो मार्ग आहे ह्या एवढा खतरनाक आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा ते यारो नसल्यामुळं आहे ना इथं थोडीशी आम्ही आहे ना एक थोडीशी काठी लावलेली आहे. आता हे जे आहे ना काठी लावलेली आहे, अशा प्रकारे जायचं आहे. थोडं अवघड आहे पण जायला काय हरकत नाही. नर्मदे हर. बघा आता आलो आम्ही बराबर. एरो नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला होता, थोडं आम्ही थांबलो होतो. आम्ही एक एरो तयार केला, तर आम्ही एरो टाकलाय मस्त. नर्मदे हर, एक नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा आम्ही आहे ना आता भादलमध्ये आहे. हे बघा हे भादल. आणि आता थोडा अर्धा किलोमीटरला आम्हाला महाराष्ट्र लागणार. आम्ही महाराष्ट्रात आहे ना, महाराष्ट्रात एंट्री करणार. महाराष्ट्रात एंट्री केल्याच्या नंतर आणि हे बघा हे पुढं टॉवर आहे, भारी आहे. आणि दादा गुरु पण ह्याच रोडने येतात, हाच रोड आहे दादा गुरूंना पण यायला. आणि इथं एक आश्रम आहे, आश्रम आहे नर्मदा सेवा अन्न क्षेत्र भादल, मध्य प्रदेश. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा इथे एक आहे. आणि आम्ही थोडंसं इथं थांबणार आहे.
अन्नक्षेत्र आहे या ठिकाणी.
नर्मदे हर.